मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या लाईव्ह थोड्या अशा हे झाल्या, म्हणजे ठीक आहे, चालायचं तेवढं. पुढे जात असल्यानंतर मागं पाय खेचणारे भरपूर असतात. तर काही लोक फेक IDवरून पण येत असतील नसतील, मला काही घेणं देणं नाही त्यांच्याशी. पण कृपया करून माझ्या लाईव्हला येताना जर तुम्ही घाण कमेंट करणार असाल तर येऊ नका, तुम्हाला ब्लॉक केलं जातं. आणि तुम्ही काय जे करताना ते सर्वजण बघत असतात, त्यामुळे जरा व्यवस्थित करा कमेंट वगैरे सर्वांनी. आणि जर बघत असतात मेन, तुम्ही कमेंट करा ठीक आहे वाईट, पण ताईचं रिप्लाय काय आहे हे ऐकण्यासाठी सर्वजण इच्छुक असतात. आणि माझे रिप्लाय तुम्हाला माहितीच आहेत कसे असतात, त्यामुळे कृपया करून आमच्या लाईव्हला येऊन घाण करू नका, कारण का आम्हाला काही तुमच्याशी घेणं देणं नाही. ही भाषा मी वापरते कारण का आजच्या लाईव्हला भरपूर घाण कमेंट आल्या भरपूर, तर तसं काय करू नका आमच्या लाईव्हला. आणि लाईव्हला आल्यानंतर लगेच फास्टमध्ये कमेंट करत जावा सर्वांनी, कारण का परत मग एंडिंगला तसंच होतं. रोज मी लाईव्हला बोलते तसंच होतं. आणि हा आत्ताच व्लॉग मी केला होता, कारण का सर्वजण गेली होती कोल्हापूरला, त्यामुळे थोडंफार आवरले मी, एवढं नाही काय, फक्त थोडंफार आवरलं आहे, त्यामुळे त्याचा ब्लॉग मी अपलोड केला आहे, तर नक्की बघा. एक काल महालक्ष्मी देवीला गेली होती आंबा येथे कोल्हापूरला, तर तो पण ब्लॉग आजच अपलोड केला आहे, प्लस आजचा पण ब्लॉग आजच अपलोड केला आहे, तर नक्की बघा. वैष्णवी ते हाय, मस्त ॲक्टिंग करता, thank you. <laughs> एवढं नाही वैष्णवीताई, पहिले नव्हतं बघ मला काय ॲक्टिंग वगैरे काहीच येत नव्हती, मी कोणासोबत बोलायचे सुद्धा नाही, एवढी मला भीती वाटायची. पण ते कसं काय बोलतात ना, खरंच एखाद्या वेळेस अशी परिस्थिती आपल्यासमोर येते ना की आपल्या हातून आपोआप सर्व घडून जातं, की आपण बोलताना मला येत नाही येत नाही, ते आपोआप होऊन जातं. तसंच माझ्या बाबतीत घडलेलं आहे, फक्त एक वाईट वेळ आणि त्याच्यानंतर आपली चांगली प्रगती. तर धन्यवाद वैष्णवीताई. आणि जे कोण लाईव्हला आहेत त्यांनी फास्टमध्ये म्हणजे मेसेज करा, परत मेसेजचे असे अटॅक होतात की वाचायला पण असं टाईम भेटत नाही. लोक खूप बेकार येतात हो लाईव्हला, तर होच तेच की पुढं जायला लागलो ना की पाय खेचणारे येतात, पण त्यांना असं वाटतं की ही घाबरून गप्प बसेल. मी अजिबात कोणाला घाबरणार नाही, कोणाच्या बोलतात ना त्याला घाबरणार सुद्धा नाही. माझा चॅनल माझे रूल, करणार तर करणार, रिप्लाय देणार ते चांगल्या भाषेतच रिप्लाय असतात आपले, त्यामुळे मी घाबरत नाही त्यांना. येऊ द्या बिंदास, होऊ दे, काय तुम्हीच बघणारे असं सर्व सोशल मीडियाचं असते बघणारा, की बाबा फक्त एवढंच बघत असतात समोरची व्यक्ती की ताईचा आता रिप्लाय काय. त्यामुळे काय संदीप दादा hi, good evening. Good evening. झालं का जेवण? आता गुड नाईट बोलायची वेळ आली. झालं का तुमचं जेवण? वैष्णवीताई, माझं पण असंच आहे, वाईट वेळ व शिकून जाते. पण खरंच आयुष्यात वाईट वेळ यावी. माझ्यावर अशी वाईट वेळ आली की माझं आयुष्य बदलून गेलं. पण म्हणून बोलते, सर्वांच्या आयुष्यात वाईट वेळ यावी, खरं सांगते. एक हे असतं, बोलतात ना, फक्त टायमिंग, वेळ, ज्याची त्याची लायकी त्याला कळून जातं. वाईट वेळ प्रत्येकावर यावी, बरोबर की नाही? ताई, किती घाण ना, पण असं का करतात? तर ती लोकं तशी असतात, त्यामुळे ती तशी करतात. आपण चांगले आहोत ना, आपण चांगलंच रिप्लाय द्यायचं. जी बघणार आहे ती पण बोलली पाहिजे की बाबा खरंच नात करून चुकलो यांचा पण. असेच असतात काहीतरी. वैष्णवीताई, प्रत्येकाच्या आयुष्यात असतं की माझंच नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ येतं, तर फक्त त्याचा फायदा घ्यायचा आपण. ही वेळ आहे GS चहाची. <laughs> हो का? आम्हाला वाटलं काय ताजमहल हॉटेलची, ताजमहल नाही, सॉरी, आपला कुठला तो हॉटेल, ताजमहल ना, ताजमहल नाही, ताज हॉटेलची, ताज हॉटेल ना. मयुरीताई hi ma'am, good evening. Caste का येतीमध्ये म्हणजे कास्ट म्हणजे कशाबद्दल बोलता? जाऊ द्या, वाईट वाईट लोक काय येतील मग जातील मग, उलट त्यांच्या नाकावर ठेचून आपल्याला पुढे जायचं असतं. मी नाही घाबरत, कोण पण असू दे, किती पण वाईट किती पण घाण करणार आला ना, मी फक्त त्याला ब्लॉक करणार, दुसरं काही नाही करणार. वैष्णवी हो, मी पण त्यामुळेच चालू केलं यूट्यूब, बट आज ते ग्रोथ करत आहे. तसंच असतंय, सर्वांचा अनुभव आहे, वाईट वेळ प्रत्येकावर यावी. खरंच वाईट वेळ बरंच काही शिकवून जाते आणि प्रत्येकाच्या आयुष्यात यावी. मला तर असं वाटतं, माझं चांगलं झालं ना, त्यामुळे असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ यावी, त्याशिवाय समजत नाही आपलं कोण परक कोण. ताई पंढरपूरवरून आप्पा हाताले बोलत आहे. हां, तुम्ही असता की दादा लाईव्हला. क्विज the teach, जेवण झालं का ताई? तर हो, आज एकटीच, ताजी गेलेत बाहेर, त्यामुळे ते जेवून येणार आहेत. मयूरताई, कुछ जन बोलतात हे तुम्हें पनीर सर्व काय सत्य हे मॅडम, मॅडम काय कुछ जण बोलतात का तुम्हाला काय पनीर सर्व, काय समजलं नाही मेसेज मनीषा ताई. पण नाही समजलं, मराठी मेसेज करा, हिंदी आम्हाला तुमची समजली नाही. किरण दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? नमस्कार लाली काय लालजे कुमार दादा नमस्कार. अजय दादा कुठून आहेत? प्रॉपर सांगली. जीत बोला की जीत. माझ्या नवऱ्याचं पण नाव घ्या, नवऱ्यावर पण माझ्या प्रेम करा सर्वांनी. वैष्णवी आणि लोक मला हसू लागलेत, पण ताई मी कधीच असे व्हिडिओ टाकत नाही जेणेकरून लोक नाव ठेवतील. वैष्णवीताई तुम्ही चांगलं केलं तरी लोक नाव ठेवणार आहेत, वाईट केलं तरी लोक नाव ठेवणार आहेत. त्यामुळे लोकांचा विचार करू नका, तुमच्या मनाला जे चांगले वाटते ते तुम्ही व्हिडिओ टाका. मला सर्वांचा विरोध होता स्टार्टिंगला सर्वांचा, परत सर्वजण सपोर्ट करायला लागले. मला का नेटवर्क इश्यू आहे? लोकांचा विचार करू नका, अजिबात करू नका, स्वतःचाच विचार करा. सांगली प्रॉपर सांगली समीरा दीदी. रमेश दादा हाय. नेटवर्क इश्यू माझा आहे का, म्हणजे फिरायला लागले का माझं नेटवर्क? मला कमेंट करून सांगा. सुनील दादा हाय, प्रवीण दादा हाय, DJ दादा काय हाय जेवण? हो झालं. वैष्णवीताई लोक म्हणजे पाहुणे बरं का, पाहुणे. हां, नाही विचार करायचा कोणाचा, मी तर नाही करत. ज्या वेळेस वाईट वेळ आली ना त्यावेळेस सगळ्यांची रूपं दाखवली. काय का करायचा मग त्यांचा विचार आपण का करायचा, आपला विचार आपण करायचा. डीजे दादा हो हो झालं दादा. ज्ञानेश्वर दादा हो झालं तुमचं. रिजवान दादा हाय नमस्कार. अहो डीजे दादा झालं की हो जेवण, तुमचं झालं का? सुनील दादा हाय. दुसरे पण डीजे दादा आहेत वाटतं ते, डीजी आणि डीजे दादा हाय. संगीताताई हाय. बबन दादा नाही, तुमच्याकडे आहे का? Good night. Okay good night Riyazan दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. किरण दादा लोक दोन्ही बाजूने बोलतात, मला अनुभव आहे, लोकांचा विचार नाही करणे का, त्यांचा विचार नाही करायचा. राजेंद्र दादा हाय नमस्कार. सिंधुताई हाय नमस्कार. सिंधू का सिद्धू दादा आहात? सिद्धू दादा हाय नमस्कार. हो आहे बबन दादा. वैष्णवी तुम्ही माझे रोल मॉडेल आहेत, तुम्ही माझे रोल मॉडेल आहात. हो का, thank you thank you वैष्णवीताई. दर्शन दादा हो झाले तुमचं. संगीताताई good night. Okay good night संगीताताई, sweet dream. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? निखिल दादा हॅलो नमस्कार. बबलू दादा हाय ताई नमस्कार. परेश दादा नमस्कार. शांताराम दादा नमस्कार.
साहेब दादा नमस्कार. ज्ञानेश्वर दादा, तुम्ही कुठले? प्रॉपर प्रॉपर सांगली. समीर दादा, प्रॉपर सांगली. आणि पुढे कधी मी फेमस जरी झाले ना, तुम्हाला कधीच विसरणार नाही. हो का? Thank you, thank you. वैष्णवीताई, लवकरच तुम्ही आमच्यापेक्षाही चांगले स्टार व्हा. मस्तपैकी पुढे जा, आयुष्यात पुढे जा, चांगले विचार ठेवा. चांगले विचार ठेवल्यानंतर आपल्याला कोणी अडवू शकत नाही. आणि वाईट करणारे तर काय, जळून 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 धूर, नुसता धूर. आपल्या चांगलेपणाचा नुसता धूर निघत असतो, माहिती आहे का जळणाऱ्यांचं? आपण चांगले वागतो ना, मग जळणाऱ्यांचं नुसतं धूर निघत नाही. धुरू दे, धुरू दे, कधी ना कधी पेटणारच. किरण दादा, आपल्या विचारावर ठाम राहायचं. हा, तेच की प्रत्येकाला अनुभव आयुष्यात येतात, त्यामुळे नका कोणाचा विचार करू, स्वतःचा विचार करा. जो आपला विचार करते ना, त्या व्यक्तीचा बिंदास विचार करा तुम्ही. सचिन दादा, हो दादा, तुमचं? गजानन दादा, वहिनी तुम्ही कुठले आहात? प्रॉपर सांगली. हो हो. बबलू दादा, तुमचं? ज्योतिताई, लाईक डन, thank you. तर लाईक डन करा, लाईक डन, लाईक डन करायला विसरू नका. लाईक डन करा नक्की. मगाशी मी ब्लॉग अपलोड केले, तर ब्लॉग पण बघा, व्हिडिओ पण अपलोड केला, व्हिडिओ पण बघा. कमेंट करायला विसरू नका. वैष्णवीताई, नाही नाही, सोबत जाऊ, एकटं पुढे जाण्यात मजा नाही. चालते चालते वैष्णवीताई, एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. सचिन दादा, छान दिसत आहात ताई तुम्ही. Thank you Sachin दादा. आपले व्हिडिओ पण छान असतात, तर तिथे कमेंट करायला विसरू नका. राकेश दादा, राधे राधे. समीर दादा, दादा बोलल्यावर धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ समीर दादा. मी सर्वांनाच दादा बोलते, असं नाही की तुम्हाला. सर्व माझे दादा आहेत आणि मी त्यांची लाडकी बहीण आहे. दुसरं नातं काही नाही. आणि एखादा आला तर डायरेक्ट ब्लॉक. हजारी हजारी सिंह, हिंदी में स्पीक. ओके, आप मैं हिंदी में मैसेज करो, मैं आपसे हिंदी में करूँगी बात. निखिल दादा, बाय. ओके, धन्यवाद निखिल दादा लाईव्हला आल्याबद्दल. वैभव दादा नमस्कार. श्वेताताई नमस्कार. वैभव दादा, झालं का जेवण? राजेंद्र दादा, जेवली का? हो. तुम्ही आमचं चॅनलचं नाव चेंज केलं आहे. कोणता चॅनल होता? वैभव आणि कॉमेडी जोडी. तर कमेंट करा मला, कमेंट करा म्हणजे समजेल मला. दादा, कमेंट करा. तुमचं चॅनलचं पहिले नाव काय होतं? परेश दादा, हल्ली खरंच कोणावर विश्वास ठेवावा हे कळत नाही. हल्ली गोड बोलणारे पण फसवतात आणि वाईट बोलणारे पण फसवतात. खरं आहे. डायरेक्ट केसाने गळा कापतात डायरेक्ट. त्यामुळे नका कोणावर विश्वास ठेवू. श्रीकृष्ण दादा, ताई नमस्कार. नमस्कार. विनोद दादा, हाय मॅडम, नमस्कार.
तुम्ही हिंदी, हजरी भैया, हजारी भैया, आप हिंदी में मैसेज करो, मैं आपसे हिंदी में बात करूँगी, मुझे इंग्लिश नहीं आती. किरण दादा, मी चांगला, चांगल्याला चांगला, वाईटला वाईट. तसंच आहे. सर्वांनी एकच नियम बघा, जसाच तसं, विषय संपला. जो जसा वागेल त्याच्यासोबत आपण तसंच वागायचं का? आपण का त्रास करून घ्यायचं? प्रदीप दादा, ताई तुम्ही कुठल्या आहेत? प्रॉपर सांगली. ज्योतिताई बाय. ओके, धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. ज्योतिताईंच्या मी लाईव्हला मला जायला भेटत नाही, पण ज्योतिताई न चुकता येतात. धन्यवाद ज्योतिताई, कारण का तुमची लाईव्हच मला कधी भेटत नाही आणि कधी आले तर तुमचं बॅक कॅमेऱ्यात असतंय. राजेंद्र दादा, आपण कुठून बोलत आहात आणि काय करताय? तर ही आपली लाईव्ह चालू आहे. काम काय करता असं विचारता का? सांगलीतून बोलतोय मी, प्रॉपर सांगली. समीर दादा, ब्लॉक हे पटलं ताई, मी सांगलीचाच आहे. ओके ओके, धन्यवाद समीर दादा. काय करायचं, जास्त कोणाच्या तोंडी लागू शकत नाही ना आपण. राणीताई, ताई जय सद्गुरू. जय सद्गुरू, श्री स्वामी समर्थ. राणीताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का जेवण? अजय दादा हाय. वैभव दादा, मी सुषमाताई आहे. ओके ओके, सुषमाताई, चेंज केलं का नाव? तरी मी अशी निरखून बघत होती, तुम्ही वाटलात मला, पण परत बोलू विचारू दे नक्की कोण आहेत त्या. धन्यवाद सुषमाताई लाईव्हला आल्याबद्दल. जागृतताई हाय, नमस्कार. सुषमाताई नमस्कार. ज्योतिताई नमस्कार. राणीताई, दर्शन दादा, ताई जेवण झालं? हो, तुमचं? बिप्रो गेमिंग, ओके, धन्यवाद. आम्ही असेच आहोत. राणीताई, जेवण झालं का ताई? तर हो, तुमचं? रामदास दादा हाय. श्रीकृष्ण दादा, ताई जेवण झालं? हो हो, झालं. तुमचं? संजय दादा हसतायत. पटल्यावर माणूस हसतं, बरोबर की नाही? व्हायरल इंडिया, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. मनम्याव लाईक डन. तर प्लीज लाईक डन करा. How are you म्याव? मस्त. वैष्णवीताई, हो, ज्योतिताई खूप सपोर्टिव्ह आहेत. हो, सर्वांना सपोर्ट करतात ज्योतिताई. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक आहेत त्या. सुषमाताई, वैभव नाही, वैभववाडी कॉमेडी जोडी आहे चॅनलचं नाव. हो का? मला वाटलं वैभव नाव आहे म्हणून मी वैभव वैभव बोलत होती. मला वाटलं नाव आहे. ओके सुषमाताई. गणेश दादा हाय. मला माहीत नव्हतं वैभववाडी नाव आहे म्हणून गावाचं. झालं का ताई जेवण? हो हो, तुमचं झालं का? झालं जेवण वगैरे, निवांत बसलो आवरून. काय एकटीच आहे त्यामुळे काय. किरण दादा, ताई तुम्ही मराठीच बोला, हिंदी आला तरी मराठीच बोला. हो हो, ते मेसेजच करत नाही. त्यांचं असं मत की पूर्ण मी लाईव्ह हिंदीमध्ये घ्यायचं. मला येतच नाही हिंदी. I love my Marathi भाषा मला आवडते. मराठी भाषा मला आवडते, इंग्लिश आवडत नाही. येतच नाही, त्यामुळे काय आवडायची? आपली मस्त भाषा आहे. राणीताई, हो हो, जेवून बसले.
लाईक डन, धन्यवाद सुषमाताई, लाईक डन आणि लाईव्हला आल्याबद्दलही धन्यवाद. तर कोपऱ्यात जाऊन किंवा <laughs> चॅनलला टच करून लाईक डन करा हो. लय लाईक डन कमी करायला लागलेत सर्वजण. लाईक करा सर्वांनी आपली लाईव्ह. हो का? Thank you, thank you. Naresh दादा हाय. पुन्नीलाल दादा हसताय, कशाबद्दल हसताय पुन्नीलाल दादा सांगा. हिंदी का? आणि तशी पण मला हिंदी नाही येत. हिंदीला आधीमधी लागते चिंदी, त्यामुळे नाही येत. मराठी भाषा आपली बरी वाटते सर्वांसोबत, आहे ते आहे. तर एवढे जण लाईव्हला आहेत, मेसेज करा की हो, नाहीतर आम्ही जातो बॅक. कारण का आज भरपूर वेळा मी लाईव्ह घेतली होती आणि आज भरपूर माणसांनी मला त्रास दिलं लाईव्हला आल्यानंतर. पण ठीक आहे, मी घाबरणार नाही. तुम्ही फक्त कमेंट करा, रिप्लाय आपले असणार आहेत. तर मेसेज करा जे कोणी लाईव्हला आहेत त्यांनी, आणि ज्यांचे कोणाचे चॅनल आहेत त्यांनी पण कमेंट करा. जाता जाता आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. काल आम्ही गेलो होतो महालक्ष्मी अंबाबाईला कोल्हापूरच्या, तर मग तो पण व्लॉग मी टाकलेला आहे. तो काय मिनी व्लॉग आहे. आणि मगाशी पण मी इकडे म्हणजे आवरत होती, तो पण मी व्लॉग टाकलेला आहे, तर नक्की बघा. मेसेज स्टॉप झाले आणि मेसेज एकदाच येणार आहेत वाटतं धडाधड. तर आजची लाईव्ह जास्त नाही घेणार आहे, पण मेसेज आले तर बोलायचं, नाहीतर गप्प बसायचं. तर मेसेज करा फास्टमध्ये पटापटा, नाहीतर आम्ही जातो. आणि टार्गेट आहे 50Kचा, त्यामुळे मला 50K लवकर करायचे 10-15 दिवसात. त्यासाठी सपोर्ट फुल सर्वांचा असणार आहे आणि माझ्या लाईव्ह अशाच असणार आहेत, 2-3 वेळा तरी असणार. चार, आज तर चार वेळा झाला लाईव्ह. मेसेज स्टॉप झालेत का? का नेटवर्क इश्यू? काही कळत नाही मलाच. नाहीतर मेसेज थांबत नाही. आज तर कशी थांबलेत काय माहिती. मेसेज करा, मेसेज थांबलेत, नाहीतर आम्ही जातो बॅक मग. चला तर मग बाय सर्वांना, कारण का मेसेज पण थांबलेत, उगाच काय थांबून उपयोग नाही. तर एडिट वगैरे करायचे आहेत व्हिडिओ पण, तर त्या करते. आणि धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल, आणि हा सपोर्ट तुमचा सर्वांचा कायम पाहिजे. आणि ज्यांचे कोणाचे चॅनल आहेत त्यांनी काय लक्ष देऊ नका कोणाकडं. आपला चॅनल एक चॅनल, बाकी कोणाशी घेणं देणं नाही ठेवायचं. जो आपल्याला सपोर्ट करते त्यांच्यासोबत तुम्ही चांगलं बोला. जे नाही वाईट कमेंट करतात त्यांना ब्लॉक करा.
तर चला बाय. घ्या सर्वांनी काळजी, कारण का मेसेज पडत नाहीत, मला मेसेज दिसत नाही कोणाचेच. काय इश्यू झालाय मला पण समजत नाही. चला बाय, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वजण. आणि उद्या आपली लाईव्ह असणार आहे सकाळी 9:30ची, तर या सर्वांनी लाईव्हला आणि धन्यवाद परत एकदा सर्वांचं धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. घ्या काळजी सर्वांनी.